नमस्कार मित्रांनो, हुकुमाची राणी या मालिकेच्या पुढील भागात पाहणार आहोत. इंद्रा आणि राणी खोलीमध्ये बोलत असताना तेवढ्यात चिकू आत येते. ती डोळ्यात पाणी आणून थेट इंद्राकडे येते आणि विचारते, दादू, मम्मा आणि आबांचं हे भांडण कधी थांबणार आहे? आता खूपच घाबरायला होतंय. यावर इंद्रा म्हणतो, आपल्याकडेच हुकुमाची राणी आहे, ती नक्की काहीतरी करून दाखवेल. मी आणि राणी आम्ही दोघं मिळून असा प्लॅन बनवणार आहोत. आबा आणि आई पुन्हा एकत्र येणारच. हे ऐकून चिकू खुश होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी इंद्राच्या खोलीत अजित आणि चिकू आलेले असतात. तिघेजण आबासाहेब आणि मालती यांना कसं एकत्र आणायचं यावर चर्चा करत असतात. तेवढ्यात राणी तिथे आत येते. राणी आल्यावर इंद्रा आणि राणीमध्ये नेहमीसारखं गोड भांडणाला सुरुवात होते. इंद्रा म्हणतो, तू फक्त सतत बोलत राहतेस. यावर राणी म्हणते, मग मी माझ्या नवऱ्याशी मनमोकळं बोलणार नाही तर कोणाशी बोलणार? मग इंद्राही म्हणतो, मी पण माझ्या बायकोवर थोडं रागवायचं नाही तर कोणावर काढायचा? हे ऐकताच चिकू आणि अजित दोघेही एकमेकांकडे बघतात आणि हळूच हसायला लागतात. इतकं बोलून झाल्यावर दोघेही तिथेच शांत होतात, कारण राणीने मनापासून इंद्राला माझा नवरा मान्य केल्यासारखं बोललेलं असतं आणि इंद्राच्या तोंडून बायको हा शब्द बाहेर पडलेला असतो. म्हणजेच इंद्राने राणीला मनापासून माझी बायको म्हणून स्वीकारलेलं असतं. हे पाहणं खूपच सुंदर ठरणार आहे. असेच अपडेट पाहण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा.